मराठा समाजाचे ठरले संजोग वाघेरे पाटील यांना एकमताने मतदान करायचे, सकल मराठा समाज राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांची घोषणा. महायुती सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धोका दिला आहे. मराठा समाजाच्या मनात खदखद आहे, तो रोष काढण्यासाठी भाजप आणि शिंदे गटाचे उमेदवार पाडण्यात मोठा विजय असल्याचा निर्धार सकल मराठा समाजाने करीत मावळ मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना जाहीर पाठिंबा खोपोलीत झालेल्या बैठकीत देण्यात आला. महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी शनिवार दिनांक 3 मे रोजी सकल मराठा समाजाची बैठक पार पाडली. मराठा समाजाच्या आंदोलनाकडे विद्यमान खासदारांनी पाठ फिरवल्याने बारणे यांना मतदान न करण्याचे सर्वांनी बोलून दाखवले. त्यामुळे बारणे यांच्या विरोधातील तगडा उमेदवार संजोग वाघेरेंना एकदा संधी देण्याचे एकमताने ठराव करण्यात आला. यावेळी बैठकीला महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील, सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, विनोद साबळे, राज्य जिल्हा समन्वयक शंकर थोरवे, गणेश कडू, उमेश म्हात्रे, प्रकाश पालकर, अनिल भोसले, मारुती पाटील, धनश्री दिवाने, किरण हडप, उत्तम भोईर, JP Patil, Bhanudas Palkar, Suresh Borade, Nitin More, Avinash Tawde, Deepak Lad, Eknath Pingale, Rajan Surve, Mohan Deshmukh यांच्यासह सकल मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाजाचे कुठल्याही पक्ष नसतो आणि अशा लोकांची भूमिका ही समाज म्हणून जर घेत असताना जे आम्हाला विचारलं होते आणि ती कालची आम्ही ती भूमिका स्पष्टपणे त्या ठिकाणी मिटिंग घेतली, सर्वांचं मत जाणून घेतल्यानंतर या ठिकाणी जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेची सर्वजण ठाम राहिल्यानंतर ती भूमिका घेतली आणि आज ती भूमिका आपल्याला माहीत झाल्यानंतर आपण आम्हाला भेटायला आला, आनंद वाटतोय आपल्या मनापासून. मी या ठिकाणी कौतुक करतो. मला आता या मीटिंग सुरू व्हायच्या अगोदरच या ठिकाणी बारण्यांचा देखील मला फोन आला होता, परंतु निर्णय त्या ठिकाणी सत्तेच्या विरोध केल्यानंतर संपूर्ण सगळ्या मराठा समाजाने काल एक ठिकाणी महाविकास आघाडीला या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी सत्ताधारी जो कोणी आमदार असेल, खासदार असेल, त्या खासदारच्या विरोध या ठिकाणी मतदान करायचं असं जर ठरलं तर ते संजोग वाघेरे यांना मतदान द्यायचं असं एक ठिकाणी भूमिका घ्यावी लागेल. आणि तेच त्यांना समजलं, त्यांनी त्या ठिकाणी आमच्या समन्वयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी बोलले की मी स्वतः त्या ठिकाणी भेटायला येतो आणि म्हणूनच कालची मिटिंग होऊन सुद्धा आज या ठिकाणी पुन्हा एकदा सकाळी 9ला भाऊ या खोपोली शहरामध्ये किंवा जिल्ह्यातून लोक यायचं एवढं शक्य नाही, परंतु आपण मी 9:30ला प्रचार तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी जमा, परंतु आपण आलात वेळेवरती, मनापासून तुमचं या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी मी सर्व अनेक.